नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात तेजी आलेली आहे. Latur soybean market, Akola soybean market, Jalna soybean market, Washim soybean मार्केटमध्ये सहा हजार दोनशे. पहिलं मार्केट आहे कारंजा, आठ हजार क्विंटल अवकाळी चार हजार दोनशे ते पाच हजार चाळीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कारंजा मार्केटचा आजचा सोयाबीन रेट बेचाळीस ते पन्नास पॉईंट चार रुपये कारंजाचा आजचा सोयाबीन मार्केट रेट. तसेच पुढील मार्केट जे आहे महत्त्वाचं मार्केट मानोरा मार्केट, सहाशे साठ क्विंटल अवकाळी चार हजार दोनशे चाळीस ते चार हजार नऊशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मानोरा मार्केट सरासरी दर बेचाळीस ते एकोणपन्नास पॉईंट एक्कावन्न रुपयापर्यंतचा आजचा बाजारभाव मानोरा सोयाबीन मार्केट. पुढील मार्केट आहे अमरावती सोयाबीन मार्केट, चार हजार दोनशे शहाण्णव क्विंटल अवकाळी चार हजार पाचशे पन्नास ते चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती सोयाबीन मार्केट सरासरी दर पंचेचाळीस पॉईंट पन्नास ते एकोणपन्नास रुपयापर्यंतचा आजचा अमरावतीचा सोयाबीन मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. तसेच नागपूर मार्केट अकराशे अठ्ठावन्न क्विंटल अवकाळी चार हजार चारशे ते पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. नागपूर मार्केट सरासरी दर जो आहे चौवेचाळीस ते एक्कावन्न रुपयापर्यंतचा नागपूरचा आजचा बाजारभावाची अपडेट आपल्याला पाहायला मिळते. हिंगोली मार्केटमध्ये सहाशे नव्याण्णव क्विंटल अवकाळी चार हजार पाचशे पन्नास ते पाच हजार पंचावन्न रुपये. हिंगोलीचा सर्वोत्तम बाजारभाव जो आहे पंचेचाळीस ते पन्नास पॉईंट पंचावन्न रुपयापर्यंतचा हिंगोलीचा आजचा सोयाबीन मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट. तसेच महाराष्ट्रातील मेहकरमध्ये नऊशे तीस क्विंटल अवकाळी चार हजार दोनशे ते पाच हजार एकशे पंच्याहत्तर रुपये मेहकरचा आजचा सोयाबीन मार्केट रेट बेचाळीस ते एकावन्न पॉईंट पंच्याहत्तर रुपयापर्यंतचा मेहकरचा आजचा सोयाबीन मार्केटचा लेटेस्ट अपडेट बाजारभावाची आपल्याला पाहायला मिळते. तसेच महाराष्ट्रात इतर महत्त्वाच्या ठिकाणी लातूरमध्ये अकरा हजार एकशे अठ्ठावन्न क्विंटल एवढी आवक आली आहे, चार हजार तीनशे रुपये ते पाच हजार दोनशे शहात्तर रुपये प्रति क्विंटलचा हजार भाव. लातूर सोयाबीन मार्केट सरासरी दर त्रेचाळीस ते त्रेपन्न रुपयापर्यंतचा लातूर या ठिकाणचा आजचा सोयाबीन मार्केट अपडेट रेट लातूरमध्ये जर आपण बघितलं. त्यानंतर जालना तीन हजार चारशे त्र्याऐंशी पिवळी सोयाबीन चार हजार तीनशे ते पाच हजार तीनशे त्रेपन्न रुपये सर्वोत्तम दर जालना या ठिकाणी सुद्धा त्रेचाळीस ते त्रेपन्न रुपयापर्यंतचा आजचा सोयाबीन मार्केट रेट सर्वाधिक दर बाजारभाव. अकोला सोयाबीन मार्केट चार हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल अवकाळी चार हजार एकशे ऐंशी ते चार हजार नऊशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला मार्केट एक्केचाळीस ते पन्नास रुपयापर्यंतचा आजचा सोयाबीन मार्केटचा लेटेस्ट अपडेट बाजारभावाची आपल्याला पाहायला मिळते. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी यवतमाळ मार्केट अकराशे बहात्तर क्विंटल अवकाळी चार हजार दोनशे ते पाच हजार दोनशे रुपये सर्वोत्तम दर आहे बेचाळीस ते बावन्न रुपये यवतमाळ ठिकाणचा आजचा सोयाबीन मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट. तसेच चिखली मार्केटमध्ये अठ्ठावीसशे पन्नास क्विंटल अवकाळी चार हजार ते पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. चिखली मार्केट सरासरी दर चाळीस ते बावन्न रुपयापर्यंतचा आजचा मार्केट रेट आपल्याला पाहायला मिळतो. वाशिम मार्केटमध्ये पिवळा सोयाबीन तेहतीसशे क्विंटल अवकाळी चार हजार पाचशे पस्तीस ते सहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. वाशिम मार्केट सरासरी दर पंचेचाळीस पॉईंट पस्तीस ते बासष्ट रुपयापर्यंतचा बाजारभावाची अपडेट आहे. अहमदपूर पिवळा सोयाबीन तेराशे क्विंटल अवकाळी अडतीसशे ते पाच हजार साठ रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अहमदपूर मार्केट सरासरी दर अडतीस ते पन्नास पॉईंट सहा रुपयेपर्यंत अहमदपूरचा आजचा सोयाबीन मार्केट रेट. हिंगोली कानेगाव नाका दोनशे पंचावन्न क्विंटल अवकाळी चार हजार चारशे ते चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. हिंगोली कानेगाव नाका चौवेचाळीस ते एकोणपन्नास रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट आहे.
मलकापूर तेराशे तेहतीस क्विंटल अवकाळी चार हजार दोनशे पन्नास ते पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटलचा आजचा बाजारभावाचे अपडेट. मलकापूर या ठिकाणी बेचाळीस ते एक्कावन्न रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट आहे. सेनगाव मार्केट पिवळी सोयाबीन एकशे पंचावन्न क्विंटल अवकाळी चार हजार पाचशे ते चार हजार नऊशे पन्नास रुपये. सेनगावचा आजचा बाजारभावाचे अपडेट. सरासरी दर पंचेचाळीस ते एकोणपन्नास पॉईंट पाच रुपयापर्यंत बाजारभाव आहे. बाबुळगाव तेराशे पन्नास क्विंटल अवकाळी एकोणचाळीसशे ते पाच हजार दोनशे पंचवीस रुपये. सरासरी दर्जा एकोणचाळीस ते बावन्न पॉईंट पंचवीस रुपयापर्यंतचा आजचा सोयाबीन मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट. तसेच महाराष्ट्रातील काटोल या ठिकाणी तीनशे सदुसष्ट क्विंटल अवकाळी एकोणचाळीसशे ते चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. काटोल मार्केट सरासरी दर एकोणचाळीस ते एकोणपन्नास रुपये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल.